कलेच्या विविध घटकातील कलावंतांसाठी सदैव कार्यरत असणाऱ्या ऑल आर्टिस्ट फाउंडेशन महाराष्ट्र व अर्चना नेवरेकर फाउंडेशन, कलादर्पण मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा परिषदेच्या बांगरवस्ती केसनंद शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटपाचा तसेच कलाकारांच्या 10वी 12वी उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. याच कार्यक्रमात ज्येष्ठ कलावंतांना मोफत उत्पन्नाच्या दाखल्यांचे वाटप करण्यात आले. प्रमुख पाहुणे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री, संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी पुणे शहराध्यक्ष धीरज घाटे, प्रवक्ता संदीप खर्डेकर, मेलडी मेकर्सचे अशोक कुमार सराफ, ऑल आर्टिस्ट फाउंडेशनचे अध्यक्ष योगेश सुपेकर, कार्याध्यक्ष बाबलू खेडकर आदी उपस्थित होते. याच कार्यक्रमात ऑल आर्टिस्ट फाउंडेशनचे अध्यक्ष योगेश सुपेकर यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. कार्यक्रमास सचिव गणेश मोरे, उपसचिव अश्विनी कुरपे, उपाध्यक्ष गणेश गायकवाड, खजिनदार रशीद शेख, उपखजिनदार मनोज माजिरे, सोमनाथ फाटके, अमीर शेख, अभय गोखले, राजरत्न पवार आदी मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, मी निवेदक अभिनेता योगेश सुपेकर. कलेच्या विविध घटकातील कलाकारांसाठी, तंत्रज्ञ, बॅकिंग स्टेज कलाकारांसाठी अविरतपणे कार्यरत असणाऱ्या ऑल आर्टिस्ट फाउंडेशन महाराष्ट्र या संस्थेचा अध्यक्ष म्हणून गेले 5 वर्षामध्ये माझे सर्व सन्माननीय संचालक सर्वांच्या मेहनतीने आणि सर्व सभासदांच्या विश्वासानं आम्ही ज्या काही कार्यक्रम करत आलो त्या 192 कार्यक्रमानंतर आजचा 193वा संस्थेचा उपक्रम म्हणजेच जिल्हा परिषद शाळा बांगरवाडी केसनंद या ठिकाणी तेथील शाळेतील असलेल्या विद्यार्थ्यांना आपण शालेय साहित्याचं वाटप केलं, ज्यामध्ये सॅक, कंपास बॉक्स, पुस्तकं, वह्या असा समावेश आहे. 164 विद्यार्थ्यांना आपण वाटप केलं. त्याचबरोबर कलावंत आणि इतर सगळ्या घटकातील तंत्रज्ञ, बॅकस्टेज त्यांचे मुलं आहेत जे 10वी 12वी पास झालेत, त्या गुणवंतांचं त्यांचं कौतुक म्हणून आपण या ठिकाणी त्यांना भेटवस्तू देण्यात आल्या. त्याचबरोबर राजर्षी शाहू महाराज वृद्ध कलाकार मानधन योजनेच्या संदर्भातील जे काही उत्पन्नाचे दाखले लागतात त्या दाखल्यांचं वाटप या त्रिसूत्रीय कार्यक्रमाचं सर्वस्वपणे योगदान देत असताना या फाउंडेशनचे आधारस्तंभ महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील साहेब, पुणे शहर भाजपाचे अध्यक्ष धीरजजी घाटेसाहेब, महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ता भाजपा संदीपजी खर्डेकर, तसेच अशोक कुमारजी सराफ आणि वाद्यवृंद, लावणी, लोकधारा, ऑर्केस्ट्रा, नाटक, तमाशा, प्रत्येक क्षेत्रातील या ठिकाणी कलाकार उपस्थित होते. एक चांगल्या पद्धतीचा उपक्रम राबवल्याचं समाधान ऑल आर्टिस्ट फाउंडेशनच्या प्रत्येक सभासद चेहऱ्यावरती दिसताना आपलं पाहिलं. त्याचबरोबर या उपक्रमाबरोबर स्नेहभोजनाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे, त्याचाही आनंद घेत आहोत. आणि हे फाउंडेशनची व्याप्ती इतकी वाढलेली आहे की कलाकारांसाठी अगदी खाना ते दवाखाना या सगळ्या गोष्टी ऑल आर्टिस्ट फाउंडेशन त्या ठिकाणी करत आहे आणि करत राहणार आहे. अत्यंत निस्वार्थी भावनेतून आमची वाटचाल पुढे चालू आहे आणि कोणत्याही कलेला राजाश्रयाशिवाय लोकाश्रय मिळत नाही. महाराष्ट्रातील कलेच्या प्रत्येक घटकातील जो कलाकार आहे त्या वंचित कलाकारापर्यंत, त्या शेवटच्या घटकातील कलाकारांपर्यंत त्याचं म्हणणं आणि त्याच्या समस्या, त्याच्या ज्या महत्त्वाच्या अडचणी आहेत त्या शासनाकडे योग्य पद्धतीतून पोचवण्यासाठी म्हणून या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये सभासदांच्या इच्छेनुसार संचालकांच्या पाठिंब्याने या ठिकाणी मी आज प्रवेश केलेला आहे. हा प्रवेश करत असताना कलाकारांचं उज्ज्वल भविष्य, मग त्या ठिकाणी आमच्या कलेचे वेगळे घटक आहेत, रंगमंचे घटक असतील किंवा मालिकांमध्ये काम करणारे जे कलाकार आहेत की त्यांना 90 दिवसानंतर पेमेंट मिळतं, म्हणजे आज काम केलं की 90 दिवसांनी पेमेंट मिळणार, तेही फार तुटपुंजं पेमेंट हल्ली मिळायला लागलेलं आहे. तर या पद्धतीचा जो विषय आहे तो आम्ही शासनापर्यंत पोहोचवणार आहोत. कलाकारांच्या अनेक महत्त्वाच्या विषयांबरोबरच मालिका आणि या क्षेत्रातील जो विकास आहे, जे प्रश्न आहेत ते सुद्धा सांस्कृतिक मंत्री आदरणीय ॲडव्होकेट आशिषजी शेलार साहेब यांच्याकडे आम्ही नेणार आहोत. आपण काही 12 दिवसापूर्वी पाहिलं की यशवंतराव चव्हाण नाट्यगृहामध्ये प्रयोग चालू असताना उंदीर त्या ठिकाणी महिलेला त्रास दिला, साडी चिरला. तिथे ती भूमिका जी आहे की पुणे महानगर सांस्कृतिक प्रशासनाने त्या ठिकाणी जशी शिक्षण मंडळ, वेगवेगळ्या कमिट्या महापालिकेच्या असतात, तशी एक पुणे शहराची सांस्कृतिक कमिटी, अधिकृत कमिटी त्यांनी नेमली पाहिजे. तसेच संवेदनशील अधिकारी जे आहेत या बाबतीतले, या नाट्यगृहाच्या अंडर जे येतात ते सुद्धा त्यांनी नेमले पाहिजेत, अभ्यासू नेमले पाहिजेत. कारण आत्ता जवळजवळ 12 दिवस झाले पण त्याला म्हणावं असं फक्त तोंड पूर्णपणे सांगितलं की आम्ही करतो, आम्ही लक्ष घालतो, ठोस काही अशी कारवाई झाल्याचं दिसत नाही. येणाऱ्या काळामध्ये आम्ही निश्चितपणे भारतीय जनता पक्ष ऑल आर्टिस्ट फाउंडेशनच्या माध्यमातून एक कमिटी या सांस्कृतिक शहराला मिळावी, शासनाची अधिकृत कमिटी मिळावी आणि त्या कमिटीमध्ये या कलेच्या वेगवेगळ्या घटकातील अनुभवी कलाकारांना तिथे सभासदत्व दिलं जावं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली महानगरपालिका संघ विभाग यांनी त्या सूचनानुसार त्या ठिकाणी जर काम केल्यास अत्यंत चांगल्या पद्धतीचे सांस्कृतिक धोरण आणि प्रेक्षकांनासुद्धा दिलासादायी हा विषय होणार आहे असं मला या ठिकाणी वाटतं. मी सर्व कलाकारांच्या वतीनं फाउंडेशनची भावना आपल्या सर्वांच्या चॅनलच्या माध्यमातून, वर्तमानपत्रांच्या माध्यमातून आपण समाजामध्ये पोचवता, त्याबद्दल सर्व प्रसारमाध्यमांचे मी या ठिकाणी आभार मानतो. ऑल आर्टिस्ट फाउंडेशन आणि अर्चना नेवरेकर फाउंडेशन यांच्या वतीनं घेण्यात आलेला हा कार्यक्रम यशस्वी झाल्याचं एक आत्मिक समाधान आम्हाला आपल्यामुळे लाभलं आहे. धन्यवाद. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ऑल आर्टिस्ट फाउंडेशन महाराष्ट्राच्या सांगली शहर, जिल्हा आणि कोल्हापूर, सांगलीचं आपण नियुक्तीपत्र या ठिकाणी देत आहोत आणि ऑल आर्टिस्ट फाउंडेशनच्या इतिहासातील पहिली महिला अध्यक्ष होण्याचा मान अर्चना कदम यांना या ठिकाणी मिळतो आहे. सांगली शहराची जबाबदारी आम्ही त्यांना देत आहोत. त्यांच्या नेतृत्वामध्ये ते कार्यकारिणी तयार करतील. ज्या ज्या सुविधा पुण्यात ऑल आर्टिस्ट फाउंडेशनच्या सभासदांना मिळतात त्या सुविधा सांगलीमध्ये कशा मिळतील याकरता आम्ही प्रयत्न करू. माननीय चंद्रकांतदादा पाटील साहेब सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, तर कोल्हापूर जिल्ह्याच्या माननीय माधुरीताई मिसाळ या सहपालकमंत्री आहेत. दोन्ही घरची मंडळी आहेत, त्यामुळे निश्चितपणे दोन्ही जिल्ह्यातील कलाकारांच्या समस्यांसाठी आम्हाला सोपं होईल. मी आपल्या सर्वांच्या साक्षीनं त्यांना ही नियुक्तीपत्र या ठिकाणी देतो. पश्चिम महाराष्ट्राचे संपर्क प्रमुख आणि ऑल आर्टिस्ट फाउंडेशनचे प्रदेश संचालक सोमनाथजी फाटके तसेच कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्याचे समन्वयक विठ्ठल धर्माधिकारी यांना विनंती करतो की आपण ते नियुक्तीपत्र यांना प्रदान करावं. बाकी सर्वांचे धन्यवाद.
आणि तीच ऑफर मी आपल्या सगळ्यांसमोर ठेवतो की काही मिळून काही कलाकृती आणायची असेल टीव्हीवर किंवा स्क्रीनवर तर त्याच्यामध्ये खूप काही मदत आपण करू शकू. That will be not my business. जसं समुत्कर्ष हा माझा बिझनेस नाही. तुम्हाला माझ्या आयुष्यामध्ये मी हे ठरवलं की सामाजिक काम हे लॉसमध्ये चालवायचं असतं. जसं सरकारने सरकारची एखादी सोय ही प्रॉफिटमध्ये चालली तर लक्षात घ्यायला पाहिजे की सरकार चुकत आहे. त्याने ST सेवा तोट्यात चालवायची असते, PMPL तोट्यात चालवायची असते, मेट्रो तोट्यात चालवायची. का तो प्रॉफिट होत असेल तर फॅसिलिटी द्या ना बाबा, आणखीन काही द्या गोष्टी, पण तुम्ही प्रॉफिटमध्ये येण्यासाठी तुम्ही सरकार म्हणून झालेलं नाही. तसं सामाजिक काम हे लॉसमध्येच करायचं असतं. त्यामुळे जर असं एखादी चांगली सिरियल तयार करायची आणि त्याला काही पैसे लागणार असतील तर माझं सुदैव असं की इतक्या लोकांशी माझा संपर्क आहे. मी कोणालाही सांगतो की जर तू याला काहीतरी कर मदत. त्यामुळे आगामी काळातही अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये काही लागलं तर मी नक्की आपल्याबरोबर आहे. खूप धडपड तुमची चाललेली आहे, मी पाहतोय. काल तर एका लॉन्चिंगला मी गेलो होतो, मी आणि मुरली अण्णा मोहोळ, की तुम्हा कलाकारांचं एक क्रिकेट मॅच आहे, त्याचं लोगो आणि टी शर्टचं लॉन्चिंग करायला मी आणि मुरली अण्णा मोहोळ गेलो होतो. तर ती पण एक आवश्यकता असते की रोज प्रॅक्टिस प्रॅक्टिस प्रॅक्टिस. त्यामुळे change of work is a relaxation असं म्हणतात. असेही काही उपक्रम करणार असाल तर मी सगळ्यांच्या बरोबर आहे. मी सगळ्यांचा आभार व्यक्त करतो, शुभेच्छा देतो आणि माझं बोलतो.